सोलापूर महापालिकेतील परिवहन खात्यातील एका रखवालदारानं त्याला सापडलेली तीन लाख सत्याऐंशी हजाराहून अधिकची रक्कम परस्पर हडप केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून याबाबत सर्वत्र चिडीचूप दिसत आहे.
सोलापूर महापालिकेचा परिवहन उपक्रम हा एकेकाळी मोठ्या दिमाखात सुरू होता. वेळ पडली तर महापालिकेला हा उपक्रम मदत करत होता. मात्र कालांतरानं अंतर्गत भ्रष्टाचार आणि कामचुकार वृत्तीमुळं परिवहनला मोठी घरघर लागली आणि हा विभाग डबघाईला येऊन आज पूर्णपणे या विभागानं मान टाकलेली आहे. परिवहन विभाग हा आज जरी मोडकळीस आलेला असला आणि ग्रामीण भागातील ठराविक मार्गांवर बसेस दिसत असल्या तरी अशा अवस्थेतही परिवहनला लुटायची वृत्ती काही कमी होताना दिसत नाही. परिवहनमधील अनेक धक्कादायक प्रकार यापूर्वी उघडकीस आलेले असताना आता आणखी एक धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. ऐन निवडणुकीच्या काळात ग्रामीण मार्गावरील एका बसमध्ये तब्बल तीन लाख सत्याऐंशी हजार रुपये इतकी रक्कम सापडली. रात्री ही बस सात रस्ता इथल्या डेपोत आल्यानंतर इथल्या रखवालदारानं नेहमीप्रमाणे त्याला अधिकार नसताना ही बस तपासली असता त्याला हे घबाड मिळालं आणि विशेष म्हणजे त्यानं हे घबाड कोणाला न सांगता परस्पर हडप करून टाकलं. या संदर्भात परिवहन कर्मचाऱ्यांमध्ये चांगली चर्चा रंगली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर परिवहनच्या बसमध्ये एवढी मोठी रक्कम सापडलीच कशी? ही रक्कम कोणाची होती? ती कशासाठी आणि कुठं नेली जात होती? हे प्रश्न देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. कोणाला कानोकान खबर न होता ही रक्कम हातोहात लंपास केली असली तरी संशयाची सुई ही अधिकारी वर्गाकडे जाते. त्यांना या संदर्भात माहिती नसणार हे न पटणारं आहे, अशी ही चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून कामाला असलेल्या संबंधित रखवालदाराची डेपोत आलेल्या बसेसची तपासणी करणं आणि आज ज्या काही वस्तू सापडतात त्या बिनदिक्कतपणे घेऊन जाणं आणि त्याची विल्हेवाट लावणं ही जुनी सवय असल्याचं सांगितलं जात आहे. याला काही कामगार आणि अधिकाऱ्यांची साथ असून अर्थपूर्ण वाटाघाटी करून गेले कित्येक दिवस बिनबोभाटपणे हा प्रकार सुरू आहे. तेरी भी चूप आणि मेरी भी चूप या प्रकारामुळं आता चक्क तीन लाख सत्याऐंशी हजारांपेक्षा जास्त रकमेवर डल्ला मारण्याचं धाडस संबंधित रखवालदारानं दाखवलं असून यात अनेकांचे हात ओले झाल्याची शक्यताही दबक्या आवाजात व्यक्त केली जात आहे. या धक्कादायक प्रकाराबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि सोलापूर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याकडे तक्रार पत्र गेलं असून या सर्व प्रकाराबद्दल संबंधित रखवालदार आणि त्याला साथ देणाऱ्या कामगार तसंच अधिकाऱ्यांची चौकशी केली जावी आणि परिवहनचं नुकसान थांबवावं अशी मागणी करण्यात आली आहे. संबंधित रखवालदाराचं धाडस, त्याची इथपर्यंतची मजल ही कोणाची तरी साथ आणि पाठबळ असल्याशिवाय शक्य नसून ऑक्सिजनवर असलेल्या परिवहन खात्याला लुटण्याचं काम हे अद्यापही सुरूच आहे, हे दुर्दैवीच म्हणावं लागेल. तीन लाख सत्याऐंशी हजार रकमेप्रकरणी संबंधित रखवालदाराची चौकशी होणार का, याकडं परिवहनमधील कर्मचाऱ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. ऐन लोकसभा निवडणुकीत एवढी मोठी रक्कम बसमध्ये सापडणं आणि ती खुलेआम लांबवणं हा सगळाच प्रकार धक्कादायक असून याची खरोखरच गांभीर्यानं चौकशी होऊन ठोस पाऊल उचलणं गरजेचं आहे, अशा भावना या निमित्तानं व्यक्त केल्या जात आहेत.